जनता पार्टीच्या किसान मोर्चाचे.
भारत माता की वंदे वंदे. रयतेचे राजा शिवछत्रपती, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून व्यासपीठावर सर्व मान्यवर उमेदवार आणि समोर बसलेल्या बंधू आणि भगिनींनो, मगापासून ऐकत होतो की विकास म्हणजे काय आणि विकास कशाला खातात हे सगळ्या वक्त्यांनी सांगितलंय. परंतु जेव्हा भारतीय जनता पार्टीचा विषय येतो तेव्हा केंद्र असेल, राज्य असेल आणि जिल्हा असेल, या ठिकाणी केलेल्या विविध कामांचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे. अगदी आता बजेट मांडलं, आपल्याला माहित आहे की सलग नऊ वेळा बजेट मांडणारी एक महिला होती आणि सलग नऊ वेळा भारतीय वेशात बरोबर अकरा वाजता, त्या ब्रिटिशांच्या वेळी नाही तर भारतीय वेळेत ज्यांनी बजेट सादर केलं अशा आपल्या आदरणीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. विशेष म्हणजे एका महिलेने सलग नऊ वेळा बजेट सादर करण्याची किमया जर कोणाच्या राज्यात होऊ शकते, कोणाच्या शासनकाळात होऊ शकते, ते फक्त नरेंद्र मोदींचं सरकार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या विविध योजना असतील, अगदी परवा परवा देवराष्ट्रामध्ये एक ड्रोन कन्या या ठिकाणी आली होती. म्हणजे विकसित भारत खऱ्या अर्थानं स्वप्न साकार करायचं असेल तर ते कोण करू शकतं, ते फक्त भारतीय जनता पार्टी आहे. घराणेशाहीच्या पुढे जाऊन सामान्य माणसांना तिकिटांना
अंबिका देवी दर्शन सुरुवात एकच मिनिट. आपल्या वांगेचे ग्रामदैवत श्री अंबिका देवीचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी सन्माननीय नामदार चंद्रकांत दादा आणि त्यांचे सगळे सहकारी देवीचा आशीर्वाद घेत आहेत. जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याची शक्ती प्राप्त व्हावी हीच मनोकामना.
पंतप्रधान मोदी फक्त म्हणत नाही की प्रत्येक नळाला पाणी आलं पाहिजे. या गावामध्ये जर हर घर जल योजनेसाठी बावीस कोटी जर कोणी मंजूर केले असतील तर ते आपल्या या केंद्र सरकारने, भाजप सरकारने, मोदी सरकारने केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे सरकार काम करत आहे. अगदी तुम्ही जेव्हा काशीला जाल, महाकालचं दर्शन घ्याल, त्यावेळी त्या ठिकाणी केलेली कॉरिडॉर, मंदिराचं केलेलं पुनर्जीवन, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये मंदिराचं पुनरुज्जीवन आणि लोकांच्या आस्थेचा विषय जेव्हा जेव्हा येतो त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने होऊ दिलेला आहे. तसेच आरोग्यासाठी ज्या काही योजना आहेत,
एक कोणतरी पहिला.
बाबा
बस, धन्यवाद.
तुम्ही त्याला सांगायला लागेल, सूत्रसंचालन सांगायला लागेल. उमेदवार स्नेहाताई महाडिक, स्नेहाताई महाडिक, स्नेहाताई महाडिक, स्नेहाताई सुशांत महाडिक, झेडपीच्या मनीषा राजेंद्र पाटील.
चला, धन्यवाद. Thank you वादक, thank you वादक, धन्यवाद. चला पुढे चला, धन्यवाद. आदरणीय नामदार चंद्रकांत दादांचं व्यासपीठावर आगमन होतोय. चला पुढे चला. आदरणीय संग्राम भाऊ स्टेजवर येण्याची विनंती आहे. चला पुढे चला, सगळ्यांनी विनंती आहे.
चालू ठेवा, नाही तुम्ही चालू ठेवा.
रविराज देश.